बदलते तसं आपल्याला सुद्धा बदलावं लागेल. आता काल एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मीच. आज एक कार्यक्रम झाला, आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्ष मीच. कारण वळणच तसं आहे, बदलावंच लागतंय, त्याला काही इलाज नाही. अशा पद्धतीनं आपल्याला या सगळ्या बाबीकडे अगदी बारीक लक्ष देऊन आपल्याला बघावं लागेल आणि योग्य वेळी योग्य निर्णय आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि घ्यावा. जे विकास करते त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहावं. आम्ही कुठेही असू द्या, मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय, कारण आता या सगळ्या वातावरणामुळं पुढे सुद्धा आम्हाला बोलता येईल का नाही शंका आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. तर अशा पद्धतीनं आपण या व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठेवा आणि त्याच्या पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांनी जे तुम्हाला आश्वासने दिली, खरं.